नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, Nashik शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपानदेव, मुक्ताबाई या भावंडांचा सतत नामघोष करत व संत तुकाराम नामदेवांच्या अभंग गात भक्तीने चिंब झालेले वारकरी भाविकांनी भल्या पहाटे दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. यावर्षी 4 लाख भाविकांनी निवृत्तीनाथ यात्रेस हजेरी लावली. विश्वस्तांच्या हस्ते समाधीच्या पूजेनंतर पहाटे शासकीय महापूजा पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते झाली. नाथ समाधी दर्शनासाठी 4 ते 5 तास तर त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिरात 6 ते 7 तास दर्शनासाठी कालावधी लागत होता. समाधी मंदिरात पेठ तालुक्यातील रामदास गवळी व पूनम गवळी या दाम्पत्यास पालकमंत्री दादा भुसे यांच्यासह पूजेचा मान मिळाला. संस्थानचे अध्यक्ष निलेश गाढवे यांनी मंत्री भुसे यांचा सत्कार केला. त्र्यंबकेश्वर लगतच्या परिसरात सर्वत्र वारकरी भाविकांची गर्दी व भजनाचा आवाज गरजत आहे. ठिकठिकाणी दिंड्यांच्या फडावर नामवंत कीर्तनकार, प्रवचनकार यांचे 2 दिवस कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. पोलिसांचाही मोठा बंदोबस्त यावेळेस ठेवण्यात आला होता. ब्रह्मगिरी प्रदक्षिणेसाठी जाण्यासही वारकऱ्यांनी प्राधान्य दिले असल्याचे दिसले.
मॅडम
रामकृष्ण हरी. सकळही तीर्थे निवृत्तीचे पायी. यावर्षी पौषवारीच्या सोहळ्यानिमित्त अनेक वारकरी भाविक या ठिकाणी जमलेले आहेत. दरवर्षीपेक्षा नक्कीच यावर्षी भाविकांमध्ये वाढ झालेली आहे. पण मला आनंदाची गोष्ट एक वाटते, मी नित्यनेमाने कीर्तनामध्ये प्रवचनामध्ये सांगायची की महिलांनी स्वतंत्र वेळ स्वहिताकरता काढणं गरजेचं आहे, परमार्थाकरता स्वहिताकरता वेळ काढणं गरजेचं आहे. मला असं वाटतं, मी ज्या ज्या वेळेस सांगत होती त्या त्यावेळेस ह्या वर्षी नक्कीच महिलांची जी संख्या आहे ती नक्कीच वारीला वाढलेली आहे. माझ्या प्रत्येक महिलेमध्ये मला मुक्ताई आईसाहेब दिसत आहेत. खरंच सांगायचं म्हटलं तर दादांची मात्र या ठिकाणी हा पौषवारी सोहळा आहे आणि माझ्या मुक्ताईने स्वागत करावं, इतका गोड हा उत्सव या ठिकाणी आम्ही सगळे साजरा करतोय. म्हणजे प्रत्येक मुक्ताई या ठिकाणी सहकार्याची भावना ठेवत होती. दरवेळेला दर दिंडी येत होती तेव्हा दिंडीला त्या ठिकाणी झाडून स्वच्छ करून सारवून रांगोळी रेखाटून त्या दिंडीचं स्वागत करणारी माझी मुक्ताई होती. आणि मी माझ्या सगळ्या मुक्ताईंना हा संदेश देऊ इच्छिते की सगळ्यांनी या सोहळ्याचा भरभरून आनंद घ्यावा आणि दरवर्षी या सोहळ्याला यावं. प्रपंच हा रोजच आहे, पण मला वाटतं परमार्थाकरता वेळ काढला पाहिजे.
यावर्षी मोठ्या प्रमाणात महिला कीर्तनकार देखील आलेले आहेत, तर काय म्हणू शकाल तुम्ही महिला कीर्तनकार आणि त्यांची म्हणजे व्यवस्था वगैरे कशी ठेवलेली आहे आपल्या याच्याप्रमाणे?
हो, माझ्या सगळ्या महिला कीर्तनकार, शक्यतो नाशिक जिल्ह्यामध्ये तर खूप महिला कीर्तनकार आहेत, मी धरून तर अनेक कीर्तनकार महिला आणि सगळ्या महिला कीर्तनकारांची व्यवस्था देखील आम्ही छान केलेली आहे.
जास्त गर्दी करू नका. दर्शन घेतल्यानंतर आपण बाजूला व्हायचे लगेच.
ज्या ज्या महिला कीर्तनकार वारीला आल्यात त्यांना आम्ही श्रीफळ आणि कॅलेंडर संस्थांचं देतोय, फोटो फ्रेम देऊन त्यांचं स्वागत करतोय. प्रत्येक महिला कीर्तनकारांना सांगतोय की निवृत्तीनाथांची वारी भरगच्च प्रमाणात कशी वाढेल आणि आपण ती कशी वाढवू शकतो, म्हणून प्रत्येकाच्या कीर्तनातनं ते प्रबोधन करायचं आहे. आम्ही महिला कीर्तनकारांनी प्रत्येक कीर्तनात प्रवचनात देखील सांगायला सुरुवात केली की वारी करत असताना ती वारी आपल्याला करायची आहे, पण स्वच्छतेतनं वारी आपण कशी करू, स्वच्छतेचे संदेश आपल्याला कसे देता येईल, ते अनेक प्रकारचे संदेश आम्ही देण्याचा प्रयत्न महिला कीर्तनकारांनी केलेला आहे.
आपलं नाव मॅडम?
मी हरिभक्तपरायण कांचनताई जगताप, संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ समाधी संस्थान विश्वस्त. रामकृष्ण.